भारत माता की, भारत माता की. आज आपल्या सर्वांच्या मध्ये ज्यांनी अनेक भारतीयांचं स्वप्न पूर्ण केलं, अनेकांच्या जीवनामधला जो वेळ असतो, हे बघा, पैसे तरी वेगवेगळ्या माध्यमातून मिळत असतात, पण देशातील अनेक लोकांना त्यांच्या कुटुंबाच्या जवळ जाण्यासाठीचा जो वेळ वाचवायचा असतो आणि तो वेळ देण्याचं काम या देशामध्ये जर कुणी केलं असेल त्यांचं नाव आहे माननीय नितीन गडकरी साहेब. आज या रस्त्याहून निलंग्याहून उदगीरला जायचं म्हटलं तर दीड तास लागायचा. तर साहेब, आज आपल्या आशीर्वादामुळं आज आपण हा रस्ता चाळीस मिनिटांमध्ये जातो आणि चाळीस मिनिटं आपले वाचले का नाही? या भागामध्ये प्रत्येकाला असेल, देशभरामध्ये असेल, या सर्व जनतेला वेगवेगळ्या माध्यमातून सहकार्य विकासाच्या माध्यमातून साहेबांकडनं झालेलं आहे. व्यासपीठावर उपस्थित सर्व मायबाप जनता जनार्दन, माता भगिनी, वडीलधारी मंडळी व सर्व आमचे तरुण मित्रांनो, खरं तर साहेब मी खूप काही ठरवलं होतं काय काय बोलायचं, पण आपण आल्यानंतर ते सायलेंट मोडमध्ये गेल्यासारखं माझी परिस्थिती झालेली आहे. कारण आपण सर्वांनी एवढं, आपण साहेब एवढं प्रेम दिलात माझ्यावर. मला आठवतंय मागच्या विधानसभेच्या वेळेस इथंच आपली सभा झाली होती, देवणीमध्ये सभा झाली होती. आम्ही आपल्याकडे जे जे मागितलं ते ते पूर्ण आपण केलेलं आहे. आणि एका कार्यकर्त्यावर एवढं प्रेम आपल्या माध्यमातून सतत आमच्यावर झालेलं आहे. विकासाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने विकासाची गंगा जी दिल्लीमध्ये ती खाली ग्रामीण भागापर्यंत पोचण्याचं काम आपल्या माध्यमातून झालेलं आहे. मांजरा नदीवरचे पुलं असतील, त्याचसोबत ह्या भागामधला येरोळ उपसून जाणारा आता गुलबर्ग्याला जाणारा रस्ता असेल, हे अनेक गोष्टींना आपण मान्यता देऊन आपल्याला अनेक कामं भविष्यातील ह्या कामाला देखील आपण मान्यता दिलेली आहे. साहेब, इथं जर विचारलं की महाराष्ट्रामध्ये माननीय नितीन गडकरी साहेबांचा सर्वात जवळचा कार्यकर्ता कोण आहे, तर कुणाचं नाव येईल?
साहेब, हे जनतेने ठरवलंय, त्यांच्या त्यांना माहिती आहे की हा साहेबांकडे कोणतंही काम जर मागितला तर ते काम आपल्याला त्या ठिकाणी मिळणार. मी साहेबांकडे अनेकदा जातो, अनेक विषय घेऊन जातो, पण त्यांनी आमच्यासोबत बोलत असताना जनता जनार्दनाला कशा पद्धतीने मदत होईल, विकास होईल ह्याच्या पलीकडे साहेब काय सांगत नाहीत. साहेब, पाच वर्ष झाले, पाच वर्षामध्ये जे जे विकास कामं आपण केले त्या प्रत्येक कामाचा लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येक गावामध्ये मी गेलो, प्रत्येक गावामध्ये जाऊन कामाचं ऑडिट दिलं साहेब. प्रत्येक गावामध्ये त्या गावामध्ये केलेले जे कामं असतील ते गावामध्ये जाऊन मांडले आणि त्याचा बोर्ड प्रत्येक गावात लावला का नाही? प्रत्येक गावामध्ये विकासाचं ऑडिट लोकप्रतिनिधींनी जे करायचं असतं ते ऑडिट आम्ही जनतेच्या समोर मांडलं, आमचा लेखाजोखा जनतेच्या समोर मांडला. या मतदारसंघामध्ये सर्वात चांगलं काम हे शाळेच्या बाबतीमध्ये आपण केलं, शैक्षणिक क्षेत्राच्या बाबतीमध्ये केलं, हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये केलं, विविध रस्त्यांच्या बाबतीमध्ये केलं आणि जे जे स्थानिक मधले जे विषय असतील त्यांना देखील न्याय देण्याचं काम या माध्यमातून केलं. साहेब, या मतदारसंघामध्ये आपल्याला भविष्यामध्ये आम्हाला लागणाऱ्या दोन चार ज्या गोष्टी आहेत ते प्रामुख्याने मी मतदारसंघ म्हणून आम्ही आपल्याकडे मागणार आहे. कारण महाराष्ट्राचं महाराष्ट्राचं दिल्लीमध्ये असणारं हक्काचं नेतृत्व, हक्काचा माणूस म्हटल्यानंतर ज्यांचं नाव येतं ते म्हणजे माननीय नितीन गडकरी साहेब. साहेब, हक्काचं तर येतच येतं, पण विश्वासाचं नाव जर कोण दिल्लीमध्ये येत असेल ते म्हणजे माननीय नितीन गडकरी साहेब. आणि साहेब, आम्हाला या भागामध्ये, मी आपल्याकडे काही जास्तीचा विषय नाही साहेब, या भागातून लातूर रोडहून गुलबर्ग्याला जाणारी जी रेल्वे लाईन आहे ह्याचा सर्वे झाला साहेब, त्याचं पिंक बुक मध्ये त्याचं नाव आलंय. आमची आपल्याकडे एवढीच विनंती आहे साहेब, तिथं गेल्यावर आम्ही जायचं कुणाकडे, तुमच्याशिवाय आम्हाला व्यक्ती कोण माहीत नाही, पण फक्त आम्हाला ही रेल्वे लाईनचं काम जर आपण सांगितलं तर लवकर चालू होईल साहेब. आपण या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या राज्यामध्ये एक राष्ट्रीय महामार्ग झाला नाही, पण आपल्या नेतृत्वामध्ये सहा राष्ट्रीय महामार्ग झाले. या विधानसभेमध्ये दोन राष्ट्रीय महामार्ग झाले साहेब. हायवेचं जाळं आपण निर्माण केलं, हायवेचं जाळं आपण निर्माण केलं. आता आम्हाला रेल्वेची गरज आहे, हाय का नाही साहेब? मी आवर्जून सांगतो, पाच वर्ष झाले साहेब, इथं शिरवानपाळचे कोण आहेत जरा हात वर करा.
मी सत्कार घेतला का हो शिरवानपाळ तालुक्यामध्ये कधी? नाही साहेब, मी सत्कार नाही घेतला. मी पण केला होता, जोपर्यंत रेल्वेचं काम चालू होत नाही तोपर्यंत मी सत्कार घेणार नाही. अजूनपर्यंत हा सत्कार स्वागत आम्ही घेतला नाही. या रेल्वेमुळे दळणवळण वाढेल, व्यवसाय वाढेल आणि अधिक आम्हाला त्या ठिकाणी काम करता येईल. ही एक मागणी साहेब. आपण चार पुलं आमच्या इथं मांजरा नदीवर दिलते, त्याच्यातले दोन आपण मंजूर केले, दोन्हीचे काम देखील चालू आहेत साहेब. दोन पुलं आमचे जे महत्वाचे, जे बॅरेज कम बंधारे, ब्रिज कम बॅरेज जे आम्हाला पाहिजेत, शिरोळ वांजरवाडा ते आपण इकडे खाली जाणारा राणी अंकुलगा आणि हंसनाळ ते येणारा धामण धनेगाव, अशा दोन पुलाची मागणी साहेब आमच्या या सर्व लोकांकडनं या भागातून आहे साहेब. देवणी हे प्रसिद्ध, देवणी हे प्रसिद्ध या भागामध्ये असलेली गाय, या भागामध्ये असलेला वळू, याचं जे संशोधन केंद्र आहे साहेब, इथल्या राज्याचं जे एक संशोधन केंद्र होतं त्याच्यातला एक भाग हा बीडमध्ये गेलेला आहे. पण केंद्राचं जे संशोधन केंद्र आहे त्याची मागणी आम्ही केलेली आहे. त्या मागणीसाठी देखील जर आपण पाठिंबा दिला, आपलं पत्र गेलं किंवा आपल्याकडनं निवेदन गेलं साहेब, केंद्राचं केंद्र जर आपल्या ह्या भागामध्ये आलं, कारण साहेब हा ब्रीड महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगला ब्रीड म्हणून ओळखला जाणारा, देश पातळीवरचे क्रमांक एकचं बक्षीस घेणारा ब्रीड हा इथं देवणीमध्ये असतो. हे देखील आपण आम्हाला याच्यासाठी न्याय द्यावा साहेब. मी आपल्याकडं आपला वेळ मला साहेब माहिती आहे, मी अधिक बोलणार नाही. आम्हाला आपला एक हायवे साहेब आम्ही म्हणायची गरज नाही, आपण आमच्याकडे पाहून आमच्या जनतेला या मतदारसंघाला काय पाहिजे हे आपण सांगू शकता, ते आपण देऊ शकतात, हा विश्वास या भागातील जनतेला आहे साहेब. आज आमची लढाई आम्ही इथं लढत असताना साहेब, हा जो भाग आहे लातूर जिल्ह्यामधला, हा जो निलंगा मतदारसंघ आहे हा वारकरी संप्रदायाशी जोडलेला आहे. या भागामध्ये चांगली प्रवृत्ती, धार्मिक प्रवृत्ती या भागामध्ये जुडलेली आहे. पण काही लोकांना वाईट प्रवृत्तीचे लोक जे बाबळगावमध्ये बसलेत या धार्मिक प्रवृत्तीच्या माणसांमध्ये विष घोलण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. या चुकीच्या प्रवृत्ती आपल्या भागामध्ये आणत आहेत. वाईट प्रवृत्ती म्हटल्यानंतर मी माझ्या सर्व व्यापारी बांधवांना सांगतो, आपल्याला हप्तेखोरी आपल्याला चालू होईल, आपल्याकडनं खंडणी चालू होईल, अशा माणसाला आपलं मतदान करायचंय. आपण गावामध्ये गेल्यानंतर काही गोष्टी आपल्याला आवर्जून सांगावं लागेल. आपल्या घरातल्या मुलीचं लग्न करतो आपण, मुलीचं लग्न करत असताना आपण मतदान कुणाला कराय, आपण मुलीचं लग्न करत असताना विचार करतो आपण की कोणत्या कसा मुलगा असायला पाहिजे. गाडी घोडा बंगला बघून मुलगी देतो आपण, काय बघून देतो आपण मुलगी?
काय बघून देतो? आपल्याला व्यसनी मुलगा पाहिजे का निर्व्यसनी मुलगा पाहिजे एवढंच बघतो ना. तर तसंच मतदान करत असताना चांगल्या प्रवृत्तीचा पाहिजे का वाईट प्रवृत्तीचा पाहिजे या गोष्टीचा निकष आपल्याला लावावा लागेल. चांगल्या प्रवृत्तीसोबत आपल्याला राहावं लागेल, ही विनंती आपल्या सर्वांना करायची. साहेब, माझी विनंती आपल्याला की या भागाच्या विकासासाठी जे जे आपल्याला सहकार्य करता येईल या जनतेच्या माध्यमातून आम्ही आपल्याला जो आशीर्वाद द्याल तो आशीर्वाद घेऊन आम्ही प्रामाणिकपणे खाली काम करण्याचा प्रयत्न करणार. या भागामध्ये मागून बाहेरून येणारे आणि साहेब महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढाई चालू आहे, पण निलंगा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध भारतीय जनता पार्टी विरुद्ध बाबळगाव अशी लढाई चालू आहे. आपण मतदान कुणाला करणार आहे? भाजपाला करणार का बाबळगावला करणार आहात? भाजपाला करणार. हा मतदारसंघ स्वाभिमानी मतदारसंघ आहे. ह्या मतदारसंघाचं वातावरण, जे वातावरण लातूरमध्ये चालू आहे ते वातावरण खराब करण्याचा अनेक जण प्रयत्न करत आहेत. माझी इथं बसणाऱ्या जेवढे मंडळी आहेत, आपल्या सर्वांचे नातेवाईक, पाहुणे रावळे जे लातूरमध्ये आहेत, जरा हात वर करा म्हणजे मला कळेल. जे लातूरमध्ये आहेत, लातूर शहरामध्ये, माझं एक काम करणार का? इथून गेल्यानंतर रोज दहा फोन लातूरमध्ये आपल्या पाहुण्या रावळ्यांना करायचं, तिथं माझी लाडकी बहीण इलेक्शनला उभा टाकलीये, अर्चना ताईंना मतदान करण्यासाठी आपण सर्वांनी आग्रह करणार, ही विनंती आपल्या सर्वांना आहे. आणि परत शेवटी एवढंच सांगतो, वीस तारखेला वीस तारखेला आपल्या सर्वांना कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण सर्वांनी आम्हाला आशीर्वाद द्यावं एवढीच विनंती करून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.